हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री Swami samrth. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे Swami महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. 24 मार्च 2024 रोजी रविवारी आहे होळी. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने होळी कशी साजरी करावी, तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे सार्वजनिक होळी असेल तिथे कशी साजरी करावी, किंवा तुमचा फ्लॅट असेल तर फ्लॅटमध्ये जागा वगैरे नसते तर फ्लॅटमध्ये कशी साजरी करावी, तुमचं बैठक घर असेल तर तिथे कशी साजरी करावी, तुमच्या घरामध्ये सततचं आजारपण असेल, तुमच्या मागे इडापिडा लागलेली आहे, सतत संकट तुमच्या मागे असेल तर ते दूर होण्यासाठी एक अतिशय प्रभावी आणि सोपा उपाय मी सांगणार आहे. तोही करण्यासाठी अतिशय साधा आणि सोपा आहे. त्याचबरोबर होळीची पूजा कशी करायची, साहित्य काय लागणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे, म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की पहा. तर सर्वात अगोदर होळी आहे, तर होळीच्या दिवशी म्हणजे 24 तारखेला सायंकाळी आपल्याला साजरी करायची आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण दुपारी किंवा सकाळी किंवा संध्याकाळी 4च्या दरम्यान होळी प्रज्वलित करतो, पण होळी जी आहे ती सायंकाळनंतर सूर्य मावळल्यानंतर साजरी करायची असते. पण बऱ्याच जणांकडे प्रथा असते सकाळी करण्याची, दुपारी करण्याची. आपल्याकडे ज्या प्रथा आहे त्या पाळणं आणि पुढे सुरू ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. त्याच्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये जशी प्रथा असेल त्याला अगोदर प्राधान्य द्या. आणि त्यानंतर आपल्याला वाटतंय की आपण व्हिडिओ बघतो, कुठे वाचतो, कुठे ऐकतो, तर ती गोष्ट बरोबर आहे तर ती आपण ही गोष्ट त्याच्यामध्ये ॲड करू शकतो, पण घराण्याची प्रथा मोडू नये. आता ही होळी आहे त्यामागे एक पौराणिक कथासुद्धा सांगण्यात आलेली आहे. ती म्हणजे प्राचीन काळात हिरण्यकश्यप नावाचा एक राजा होता. राजा बलवान होता, पण अत्यंत अहंकारी आणि घमंडी होता. त्याहून कोणी श्रेष्ठ असूच शकत नाही किंवा आहे हे त्याला मान्य नव्हतं. सगळ्या देवी देवतांचा तो भयंकर तिरस्कार करायचा. त्यातूनही देवांचा देव श्रीहरी विष्णू देवाचे नाव घेणे सुद्धा त्याला पसंत नव्हते. परंतु त्याचा मुलगा भक्त प्रल्हाद अगदी त्याच्या विरुद्ध होता. प्रल्हाद भगवान विष्णूंचा परम भक्त होता. सदैव तो भगवान विष्णूंचे नामस्मरण करायचा. हिरण्यकश्यप राजाला त्याचा प्रचंड राग यायचा. भक्त प्रल्हादला त्याने गोड बोलून समजावलं, घाबरवून समजावलं, धमकावून समजावलं, पण प्रल्हाद मात्र भगवान श्रीहरी विष्णूंचे नाम घेणं सोडत नव्हता. जितकं त्याच्या भक्तीपासून दूर करण्यात येत होतं तितकं त्याची भक्ती अतूट होत गेली. भक्त प्रल्हाद भगवान विष्णूंची भक्ती करणं सोडत नव्हता. अखेरीस याला कंटाळून राजाने एक योजना बनवली.
या राजाची बहीण होलिका, तिला वरदान मिळाले होते की आगीवर देखील विजय मिळवू शकते. अग्नीपासून होलिकाला कोणताही धोका नव्हता. याचाच फायदा घेण्यासाठी हिरण्यकश्यप राजाने पुत्र प्रल्हादला अग्नीच्या चितेवर बसायला सांगितले, जेणेकरून प्रल्हाद त्या अग्नीत भस्म होऊन जाईल. ठरल्याप्रमाणे होलिका प्रल्हादला मांडीवर घेऊन अग्नीच्या चितेवर बसली. प्रल्हाद त्याही स्थितीमध्ये भगवान विष्णूंचे नामस्मरण करत होता. अगदी काही वेळाने होलिका जळायला सुरुवात झाली. प्रल्हाद मात्र विष्णूंच्या भक्तीत लीन होता, त्यामुळे प्रल्हादला काहीही नुकसान झालं नाही. होलिका मात्र जळून भस्म झाली. भगवान विष्णूने भक्त प्रल्हाद याचे रक्षण केले होते. या आनंदात लोक जे आहेत ते होळी साजरे करतात, अशी कथा सांगण्यात आली आहे. होलिकेला वरदान मिळाले होते, पण तिने त्या वरदानाचा चुकीचा वापर केला म्हणून अखेर तिचा अंत झाला. होळीमध्ये चुकीच्या गोष्टीचा नाश होऊन सगळे चांगलेच होईल अशी प्रार्थना होळी दहन करताना केली जाते. होळी जी आहे ती गॅलरीमध्ये नाही तर आपल्या उंबरठ्याच्या बाहेर करायची असते. म्हणजे आपण घरामध्ये नाही तर घराच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर करायची असते. होळी कधीही घरात करायची नसते. होळीमध्ये सगळ्या वाईट गोष्टींचा नाश करण्यासाठी ती होळी साजरी करत असतात, म्हणून होळी नेहमी बाहेर साजरी करायची असते. जे आपलं हवनकुंड असतं, नवरात्रीमध्ये हवनासाठी आपण वापरतो, ते छोटंसं हवनकुंड घ्यायचं आहे. किंवा हवनकुंड तुमच्याकडे नसेल तर जुना एखादं भांडं असेल तर ते सुद्धा चालेल. आजकाल मार्केटमध्ये मोठ्या पंत्या अगदी सहज मिळतात, त्यातली सुद्धा आपण होळीसाठी वापरली तरी चालेल. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ज्या ज्या ठिकाणी आपण होळी प्रज्वलित करणार आहोत त्या ठिकाणी, गावच्या ठिकाणी शेण मिळून जातात, तर शहरामध्ये काय करायचं आहे, तर त्या जागेवरती थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्या हळदीने ती जागा सारवून घ्यायची आहे. आणि आपल्याला तेही शक्य नसेल तर नुसतंच पाण्याने स्वच्छ करून घेतला तरीही चालेल. आणि त्यानंतरला एरंड्याचा फाटा लागणार आहे, तो मध्यभागी ठेवायचा आहे. त्याच्याभोवती गोवऱ्या असतात, त्या गोवऱ्या लावायच्या आहेत. शक्यतो गोवऱ्या वापरण्याचा प्रयत्न करा. आता गोवऱ्या जिथे आपल्याला पूजा साहित्य मिळतं तिथे ह्या गोवऱ्या मिळून जाईल. म्हणजे होम हवन सामग्री जिथे मिळते तिथे आजकाल मार्केटमध्ये होळीसाठी बंचसुद्धा मिळतो, तर तिथे तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर छोटीशी होळीभोवती रांगोळी काढायची आहे. सुरुवातीला संकल्प करायचा आहे, थोडंसं हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर होलिका मातेचं स्मरण करायचं, कुलदेवीचं स्मरण करायचं आणि माझ्या घरातील दुःख दारिद्र्य इडापिडा जळून जाऊ दे, दुःखाचा नाश होऊ दे, सुख समृद्धीची प्राप्ती मला व माझ्या कुटुंबाला होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे आणि ते पाणी सोडायचं आहे. त्यानंतर हळद कुंकू व्हायचं आणि जो आपल्याकडे नवीन ब्लाऊज पीस असतो तो लाल किंवा हिरव्या रंगाचा त्या होळीला गुंडाळायचा आहे. त्यानंतर फूल हार असं अर्पण करायचं आहे.
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे होळी पेटवणं, होळी पेटवणं असं 10 वेळा म्हणायचं नाही, तर होळी प्रज्वलित करणं, प्रज्वलित करायची असं म्हणायचं. होळी प्रज्वलित करताना होळीच्या ठिकाणी कापूर ठेवायचा आहे. होळीच्या सभोवताली एक एक कापूर ठेवायचा आहे. आणि कधीही होळी प्रज्वलित करताना डायरेक्ट काडेपेटीने होळी प्रज्वलित करायची नाही, तर एका कापराला एक काडीने प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि तो कापूर होळीमध्ये टाकायचा आहे. नंतरला नैवेद्य दाखवायचा आहे. जर तुमच्याकडे प्रथा असेल अशी की सकाळी साजरी करण्याची किंवा दुपारी साजरी करण्याची, तर नैवेद्य तयार नसेल तर तुम्ही त्यावेळी गूळ आणि खोबरे नैवेद्य म्हणून ठेवू शकता. आणि जर तुमच्याकडे नैवेद्य रेडी असेल, म्हणजे तुम्ही संध्याकाळी होळी साजरी करत असाल तर त्यावेळी तुम्ही पुरणपोळी काय तुमच्याकडे गोडाचं जे बनलं आहे त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. त्यानंतर तुम्हाला एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. आता तुम्ही शहरामध्ये अगदी छोटीशी होळी साजरी करत असाल तर अगदी छोट्या तांब्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि 3, 5 किंवा 7 या संख्येमध्ये प्रदक्षिणा घालायची आहे. आणि प्रदक्षिणा घालताना जे तांब्यामधलं पाणी आहे त्या पाण्याची धार धरत प्रदक्षिणा घालायची आहे. त्यानंतरला घरातील सर्वांनी मनापासून holila नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर होळीमध्ये नारळ अर्पण करायचा आहे. आता जर तुम्ही होळी घरी साजरी करत असाल तर होळी लहान आणि नारळ मोठा असं होतं, तर त्यावेळी काय करायचं, तर अशा वेळी नारळ ओवाळून घ्यायचा आणि आपल्या जवळपास कुठे मोठी होळी असेल तर तिथे दहन करायचा. आणि ते झाल्यानंतर घरच्या होळीमध्ये सुक्या खोबऱ्याचा छोटा तुकडा टाकायचा आहे आणि दुसरा छोटा तुकडा घ्यायचा आहे आणि तो त्या होळीमध्ये भाजायचा आहे. आणि तो भाजल्यानंतर सर्वांनी घरातील सर्वांनी एक प्रसाद म्हणून तो ग्रहण करायचा आहे. भाजलेलं खोबरं खाल्ल्याने आपल्या घरातील इडापिडा दूर होते असं म्हटलं जातं. तुमच्याकडे ही पद्धत असेल तर तुम्ही नक्की करू शकता. तर या अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने होळी घरी साजरी करायची आहे. त्याचबरोबर जो उपाय करायचा आहे, जी आपल्या घरामध्ये इडापिडा आहे, आपल्या घरामध्ये सततचं आजारपण आहे, ते नष्ट होण्यासाठी उजव्या हातावर मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत. आता तुमच्या घरामध्ये जे तुम्ही भात करण्यासाठी वापरत असाल तर ते तुम्ही तांदूळ घ्यायचे आहेत. आता पूर्वेकडे तोंड करून उभं राहायचं आहे आणि गणपतीचं स्मरण करायचं, कुलदेवीचं स्मरण करायचं, होलिका मातेचं स्मरण करून जी काही आपल्याला समस्या आहे, काही अडचण आपल्याला आहे, आपल्या घरात आजारपण आहे, इडापिडा आहे, काही पैशांच्या संबंधित जे काही आहे ते आपण तिथं बोलायचं आहे. आणि बोलताना आपल्या हाताची जी मूठ आहे, जी तांदळाची मूठ आहे ती घट्ट करायची आहे. जेवढ्या आपल्याला ताकद लावता येईल ती आपण घट्ट अशी दाबून घ्यायची आहे आणि आपण बोलल्यानंतरला ते होळीमध्ये अर्पण करायचे आहेत, म्हणजे होळीमध्ये ते तांदूळ सोडायचे आहेत.
अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला होळी साजरी करायची आहे आणि त्यासोबतच असा सोपा उपाय तुम्हाला त्या दिवशी करायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.